घराचं बांधकाम चालू केलं आहे आणि मिस्त्री ना आपल्याला हुशार भेटले, गावातलेच मिस्त्री आहे. तर बघा, बरोबर गट्टू माप घेऊन बसवायचं काम चालू आहे. म्हणजे जिथं मोठा गट्टू बसवतो आहे तिथं मोठा बसवायचा आणि जिथं छोटा गट्टू लागतो आहे तो अगोदर माप घेऊन बरोबर त्याच मापात कापायचा आहे. बघा, आता इथं ना माप घ्यायले आणि इथं जर बसला नाही तर परत थोडासा कट करायचा आहे. बघा, इथं माप घेऊन राहिले पहा. म्हणजे कसं आहे, जो गट्टू आहे तो वेस्टेज जाणार नाही, वाया जाणार नाही. आणि गट्टू कापताना पण आहे ना असा फोडून किंवा ठोकून नाही काढती, तर बरोबर तो करवतीनं एकसानी बरोबर मापात कट करीत आहे, जे माप गेलं जाते त्या मापात, आणि तिथं बसवत आहे. बघा, आता इथे ना बसून नाही राहिला पहा. आता इथं बसत नाही म्हणजे तो एक्स्ट्रा कट झालेला आहे थोडासा. तर बघा, इथं आता चेंज केला, म्हणजे खालची बाजू वर घेतली, वरची बाजू खाली घेतली. तरी बघा, इथं जो दुसरा गट्टू जे मिस्त्री बसवत आहे तो बसत नाही. आता हे अमोल मिस्त्री आहे आणि नानूभाऊ आहे आमच्या गावचे, त्यांच्या कायम जोडीला चालते घर बांधायला. तर इथं आहे ना बघा, वाळूचा आणि सिमेंटचा उपयोग नाही करेल, केमिकल आहे. आता बघा, नानूभाऊनी ना तो गट्टू घेतला आहे, बरोबर करवतीनं कट करायचं आहे त्यांना. म्हणजे कसं होईल, तो गट्टू बरोबर तिला मापात बसेल आणि मग वाया जाणार नाही गट्टू. आता जेवढे गट्टू आणले आपण 200 गट्टू, तेवढ्या 200 गट्टूंमध्येच घर कंप्लीट होणार आहे. तर बघा, आता इथं तिने करवत घेतली बा नानूभाऊनी, ते बरोबर त्या मापात मोजेले ना, ते मिस्त्रीला परत विचारून घेते अमोल भाऊला कसा किती माप लागत आहे काय, आणि बरोबर तो कट करून त्या मापात ते बसवणार आहे. आणि केमिकलची गोण आहे पहा, म्हणजे एका टोकरीमध्ये त्यांनी केमिकल घ्यायले, ते केमिकल मिक्स करून गट्टू ठेवल्यावरती त्याच्यावरती तो केमिकल टाकायचं, ते जी थापी राहते त्या थापीनं ते पसरायचं आणि बरोबर तो गट्टू सेट करायचा. आता बघा, इथे ना इटाचं बांधकाम असतं तर पिलर असते पहिल्यांदा काढायला, मग त्याला दोरी लावून, तर इथं पिलरचं काहीच काम नाही आहे. इथं गट्टूलाच बरोबर दोरी लावेले, वळंब्यामध्ये बांधकाम चालू राहते. वळंबा आणि दोरी याच्यामध्ये पूर्ण हे बांधकाम हे कंप्लीट होत आहे. तर बघा, इथं जे मोठे गट्टू लावेले ते पण दिसते आणि जिथं छोटा लावायचा आहे तिथं पण छोटा लावणार आहे. आता बांधकाम म्हणलं ना तर कारागीर हुशार लागतोय. आणि बघा, आता इथं जसं सांधेमोड लागत आहे तसे सांधेमोड व्हायले, म्हणजे जिथं मोठा तिथं मोठा आहे, जिथं छोटा आहे तिथं छोटा आहे, आणि काम पण व्यवस्थित चालू आहे. तर मग सगळ्यात महत्त्वाचं, आपण जे मटेरियल लावतो तसंच कारागिरी पण कामाला हुशार लावले ना तर आपलं कामही व्यवस्थित होतं आणि चांगलं होतं.